लवकरात लवकर मस्त आपल्या दुकानाच्या बाहेरच लागलेला आहे.
हो, आणि मी शॉप तुम्हाला <laughs> पाहिजेच.
कपड्याची खरेदी करा आणि फटाके खरेदी करा. पाहिजेच.
इथे बघा, मस्त असा आपल्या शॉपच्या समोरच स्टॉल लावलेला आहे. टीव्ही, <laughs> smart T V,
पहिले विनरसाठी T V, smart T V आहे, स्मार्ट टी व्ही. हे बघा, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन, यूट्यूब, हॉटस्टार सर्व सर्व. आणि सेकंड लक्की विनरसाठी स्मार्ट मोबाईल.
मोबाईल
त्यामध्ये कुठला मोबाईल असणार आहे ते फक्त लक्की विनरलाच समजेल.
विनरलाच समजेल.
भाई धमाकाच आहे.
<laughs> नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज पण व्लॉग मी एकटीच चालू करते कारण खूप धावपळ आहे, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. कपड्यांची दोन दुकानं, एक चिरनेर, एक उलवा सेक्टर एकोणीस. आणि ह्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून ह्या वर्षीसुद्धा फटाक्यांचा स्टॉल लागणार आहे, त्याची गडबड, यांची खूप म्हणजे खूप धावपळ होते. हे घरात दोन मिनटं पण नसतात, फक्त जेवायला येतात आणि खूप गडबड आहे. आणि हां, कालच्या व्लॉगला बरेच सारे कमेंट्स होते का ताई तुमचं सलून बंद आहे का, सलून बंद केला का? तर सलूनसुद्धा चालू आहे, सलून पण सलूनसुद्धा चालू आहे, सलून बंद नाही केला, तो सुद्धा चालू आहे. ते मी जर पॉसिबल झाला त्या बाजूला जाणं झालं तर मी सलून पण दाखवेन तुम्हाला. आणि आजचा फटाक्यांचा स्टॉलसुद्धा मी दाखवणार आहे. आणि इकडनं सगळं सामान हे घेऊन गेलेत सकाळी, दोन तीन फेऱ्या झाल्या, अर्धा सा अर्ध्यापेक्षा जास्त सामान नेलं आहे. आणि हे दोन बॉक्स राहिलेत, हा एक बॉक्स राहिले, ती एक बॅग राहिले छोटीशी. हे आले दोन वाजता आले, जेवले ना लगेच गेले ना, आता वाजलेत साडेतीन. आणि मला फराळ पण करायचे, परत साफसफाई पण माझी बरीचशी बाकी आहे. आणि इथे बघा मी सगळा पसारा काढून ठेवला आहे. यो सामान त्या दिवशी डीमार्टला गेले गेले होतो तेव्हाचं सामान मी सगळं आता भरायला घेतलं आहे. त्याच्यासोबतच डब्बे पण घासाय घासून घेतलेत, ते सुकले पण उन्हात. आणि इकडे अलमारी पण साफ केली आहे, तिथे डब्बे लावायचे, ते सर्व साफ करून झालेलं आहे. आणि इकडे जसं गेल्या वर्षी मी भिंती वगैरे धुतल्या होत्या तसंच भिंती धुतल्यात, सगळं क्लीन केलं आहे. एकीकडे भांडी घासलेत, एकीकडे सामान भरते. इकडे बघा सामान पण भरायची प्रोसेस चालू आहे. आणि जाम पसारा झाले. आणि हे मला सांगून गेले, गुड्डू थोडा थोडा कर, सगळा एकदाच करू नको, नाही तर थकशील. दिवा ऐन ऐन दिवाळीच्या वेळेस तू थकशील आणि आजारी पडशील. पण काय करू, आणि संध्याकाळी मला स्टॉलवर जायचं आहे, म्हणजे मी यांना बोलली की मी आजपासूनच येईन, म्हणजे मला आवडतं तिथं फटाक्यांच्या स्टॉलवर राहायला आणि जे आपटी बॉम्ब असतात ते फोडायला. मला फटाके वाजवायला पण आवडतात खूप जास्त. सो चला थोड्या वेळानंतर म्हणजे एखाद तासानंतर हे येतील चहा प्यायला. मी तेव्हा चहा पिऊन मग आम्ही मला हे घेऊन जातील स्टॉलवर, तेव्हा मी तुम्हाला दाखवेन का स्टॉल कसा केलेला आहे आणि आपल्या शॉपमध्ये कोणते नवीन नवीन आयटम्स आलेले आहेत आणि ऑफर काय आहे, सर्व काही आजच्या ब्लॉगमध्ये असेल. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. चला आले महाशय. किती वाजलेत?
दुकान लागला,
साडेपाच वाजता. मी बोलली ना चहा प्यायला येतील डायरेक्ट.
दुकान लागला. <coughs> दोन पिशव्या झाला, लावला लावला.
लावला? काय बोलता, आता हे दोन बॉक्स बाकी होते.
दोन दोन बॉक्स बाकी आहेत, ते नेतो आणि आंघोळ करतो आणि मग दुकानात दोघं जाऊ.
येस, वजन आहे वजन. हा, आणि यांची हालत दाखवू मी, थांबा हो, खाली ठेवा खाली ठेवा. इकडे बघा शर्ट असं यो व्हाईट व्हाईट दिसतो का? यो घाम येऊन सुकलाय ना, परत घाम आलाय.
खारवा खारवा खारवा
हा बघू, हा हे बघ इथं पण दिसतंय. एवढे आज धावपळ झाली यांची.
दिवसभर. या टोपलीत काय ठेवलंय? काय काय ठेवलास?
हो <laughs> विकायला नाही, लाडू बनवणार आहे करंजा दिवाळीसाठी. येस ये
अच्छा, दिवाळी स्पेशल. आणि बघा बायकोने कसा सब्जा ठेवलाय, म्हणजे आळा का पाणी प्यायचा.
<laughs> हा, यो सब्जांचा पाणी आहे. काय?
मीच होईल ना तो यार,
हा हा, ते सब्जे खाली बसलेत. झाले. येस.
थोडा पितो ना. बॉटलिंग पण न्यावं लागेल आता तो.
हो, बॉटलमध्ये भरते का? या चहा ठेवलाय मी.
या पटापट खरेदी करा, या पटापट
काय हे काय होतं, मला वाटलं मला बोलता कुठू घाई कर, <laughs> मी डायरेक्ट उलटी फिरली. <laughs> हा, फटाके न्यायला लवकरात लवकर या.
या.
आणि आपल्या शॉपमध्ये पण मस्त मस्त ऑफर लागलेली आहे, भरपूर सारे गिफ्ट्स आहेत.
ते पण तुम्हाला आज ब्लॉग मध्ये दाखवू आम्ही, फटाक्याचं दुकान दाखवू आणि ऑफर काय काय असणार आहे ते पण दाखवूया.
हो
सो चला, टाइम कमी आहे, सहा पर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे सगळा नाश्ता वगैरे करू.
हो, आणि साडेपाच वाजलेत.
चल मी वावते.
बाबा हॅलो, सावकाश सावकाश सावकाश. आणि इकडे मी जो साफसफाई करायला घेतलेली ती माझी ऑलमोस्ट झालेली आहे. फक्त एक पिशवी, ह्याच्यात तेल वगैरे आहे, अगरबत्ती तेल आणि थोडासा खाऊ. आणि ही अलमारी चकाचक, किचन पण चकाचक झालेलं आहे. इथे चहा ठेवलाय त्यांना मस्त. तर चला चहा नाश्ता वगैरे करून आम्ही भेटतो डायरेक्ट दुकानात. चला आता फायनली आलो शॉपवर. हा आहे आपला Pankti Men's wear आणि हे आहेत आमचे भाऊ.
आपण यांना पाहिलं का?
आपण यांना पाहिलं का कधी कुठे?
चला, दुकान लावलंय, कस्टमर यायची सुरुवात झाली, म्हणजे आताच लावला, बोनी झाली, जय गणेशा झालेला आहे.
आणि हा आहे. हो, <laughs> बो बोनी झाली.
सो या लवकरात लवकर मस्त आपल्या दुकानाच्या बाहेरच लागलेला आहे.
हो, आणि मी शॉप तुम्हाला <laughs> पाहिजेच.
कपड्याचे खरेदी करा आणि फटाके खरेदी करा पाहिजेच.
इथे बघा मस्त असा आपल्या शॉपच्या समोरच स्टॉल लावलेला आहे. आणि ह्या वेळेस मांडव बरोबर केलाय.
यावेळी प्रॉपर मांडव केलाय. नियोजन मागच्या पहिला वर्ष होता ना, आपल्याला नॉलेज नाही कुठल्याच गोष्टीचं.
मागच्या मागच्या वर्षी तर बापरे.
आता माल पण पहिलेच आणि भरपूर टाकलाय.
हो
मागच्या वेळी चार फेऱ्या झालत्या, आता बघू कसा रिस्पॉन्स आहे.
खरोखर. आता बघू. आणि इकडे बघा,
यावेळी मस्त हे बघ, फॅन्सी फॅन्सी आयटम आणलेले आहेत.
हे आम्ही उद्याच्या ब्लॉग मध्ये वाजून पण दाखवणार.
डेमो दाखवू, किट डेमो दाखवू.
हा हा,
किटकॅट आणले, चिटपुट आणले, अजून फॅन्सी आयटम बरेच आहेत.
चिटपुट खूप काय काय आणले, खूप काय काय आहे, नवीन नवीन आयटम आहेत.
हेलिकॉप्टर आहे,
अजून
स्पिनर दाखवू डेमो असते असते.
स्पिनर. हा पहिलाच दिवस आहे आणि सुरुवात करायच्या अगोदर गणपती बाप्पा मोरया.
आज पहिलाच दिवस आहे ना. नवीन नवीन आयटम आहेत. पॉपकॉर्न पण आहेत.
हा काय
पॉपकॉर्न पॉपकॉर्न कुठे ठेवलेत रे? पॉपकॉर्न आयटम काय असणार आहे? हे हे पॉपकॉर्न पॉपकॉर्न आयटम आहे, बटरफ्लाय आयटम आहेत.
पॉपकॉर्न, भरपूर काय काय आहे, भरपूर भरपूर.
भरपूर ट्रेंडिंग होता मागच्या वर्षी.
हो, बटरफ्लाय.
येस, राईस राईस
आज आमच्या नवीन धंद्याला सुरुवात होते. गणपती बाप्पा मोरया.
द्या. फटाका.
हो
ऍक्च्युअली मी आहे लेफ्टी, म्हणून थोडा उशीर झाला.
हा, त्याच्यामुळे नारळ फोडायला हे होतं. चला तर सकाळी सांगितल्याप्रमाणे आता शॉपमध्ये काय काय ऑफर आहे ते बघूयात आपण. काय शेठ, काय ऑफर?
दिवाळी धमाका ऑफर, Pankti Men's wear घेऊन आलाय धमाका म्हणजे धमाका ऑफर. भाई हे बघा, लकी ड्रॉ कुपन. हे बघा, असे कुपन असणार आहेत. इथे नाव, गाव, मोबाईल नंबर, पावती नंबर, पावती नंबर आणि समोरच्याचं नाव. ही पावती कस्टमरकडे राहणार आहे, ही पावती आमच्याकडे राहणार आहे. फक्त पाचशे रुपयाच्या खरेदीवर, म्हणजे पाचशे रुपयाच्या वर खरेदी करा, लकी ड्रॉ कुपन घरी घेऊन जा. आणि ऑफर का असणार आहे, ऑफर का असणार आहे?
वा वा, ती तर खूपच भारी आहे ऑफर. हो,
लास्ट टाइम आपण सायकल ठेवलेली, यावेळी आपण दोन धमाकेदार ऑफर ठेवलेले आहेत, ते तुम्ही बघूया.
येस, T V.
पहिले विनरसाठी T V, smart T V आहे, स्मार्ट टी व्ही.
<laughs> Smart T V.
हे बघा, नेटफ्लिक्स, ॲमेझॉन, यूट्यूब, हॉटस्टार सर्व सर्व स्मार्ट टी व्ही अवेलेबल केलेले आहे पंक्ती मेन्सवेअरनी. दोन्ही शॉपला जा, उलवे सेक्टर एकोणीस नाहीतर चिरनेरला या. लकी ड्रॉ कुपन तुमचा या डब्यामध्ये टाका.
येस. आणि पाचशे रुपयापासून शॉपिंग करा आणि लकी ड्रॉसाठी चिठ्ठी टाका.
सेकंड, यस, पाचशे रुपयापासून. असं नाही की दोन हजाराची खरेदी करा किंवा तीन हजाराची करा, आपण सरळ पाचशे रुपयापासून.
हो, सर्वांसाठी.
हां, एक शर्ट पाचशे रुपयावाला घेतला तरी लकी ड्रॉ कुपन टाका. आणि सेकंड लकी विनरसाठी स्मार्ट मोबाईल.
<laughs> मोबाईल
यामध्ये कुठला मोबाईल असणार आहे ते फक्त लकी विनरलाच समजेल.
विनरलाच समजेल.
भाई धमाकाच आहे, असा नाही धमाकाच आहे.
<laughs>
आणि दोन लकी विनरसाठी आपण देणार आहोत स्मार्ट वॉच.
हां, म्हणजे आता पहिला आणि दुसरा नंबर आला, लकी विनर झाला, तर तिसऱ्या आणि चौथ्याला नाराज नाही करायचं.
हां, येस येस.
<laughs> त्याच्यासाठी पण आहे.
जर मेल विनर असेल तर त्याच्यासाठी स्मार्ट वॉच मेल देणार आहोत. जर फिमेल असेल म्हणजे मुलगी असेल तिच्यासाठी लेडीज वॉच देणार आहोत, मुलगा असेल त्याच्यासाठी जेंट्स वॉच देणार आहोत. सो अशी धमाकेदार ऑफर असणार आहे.
हम्म.
आणि
आणि काय?
एवढाच नाही, अजून आहे.
<laughs> मग एवढं फेरे का?
हजार रुपयाची खरेदी करा, एक गॉगल फ्री घेऊन जा.
ओ,
दीड हजाराची खरेदी करा, ट्रिमर फ्री घेऊन जा.
फ्री
दोन हजाराची खरेदी करा, एअरबड्स फ्री घेऊन जा.
फ्री घेऊन जा.
तीन हजाराची खरेदी करा, हेअर स्ट्रेटनिंग मशीन आणि curly machine,
कल क्रिम्पिंग मशीन आहे ती.
crimping sorry crimping machine.
yes,
जरासा लेडीजचा आपल्याला प्रोडक्ट माहिती नाही.
इकडे बघा, ही स्ट्रेटनर आहे आणि या बाजूला क्रिम्पिंग मशीन.
हां हां हां, क्रिम्पिंग घरी घेऊन जा.
येस,
चार हजाराची खरेदी करा, एक्स मिनी वॉच फ्री घेऊन जा.
फ्री घेऊन जा. <laughs>
पाच हजाराची खरेदी करा, most trending gen nine free घेऊन जा. आणि कुपनला तर हा आहेच.
आहेच. आणि तुम्हाला सांगू, तुम्ही जर लकी ड्रॉच्या ह्याच्यात विनर नाही झाले तरी तुम्ही जेव्हा शॉपिंगला याल तेव्हा खाली हात जाणारच नाही.
सो यस, आणि भले तुम्ही यस हजार रुपयाची खरेदी केलीत, गॉगल तर घेऊन जाणारच आहात, त्याच्यासोबत लकी कुपन पण टाकणार आहात.
तुम्ही काही ना काही फ्री वस्तू घेऊनच जाणार आहात. हो. <laughs>
सो या दोन्ही शॉपला ऑफर चालू आहे आपली, दोन्ही शॉपला. आणि हा सोडत आपण पंचवीस तारखेला देणार आहोत, म्हणजे
सोडत म्हणजे?
डिक्लेअर, कारण तेवीस तारखेला भाऊबीज आहे.
अच्छा अच्छा, डिक्लेअर असं.
सगळा आता दहा दिवस धावपळ होणार आहे. एक दिवस आराम करू आणि मग मस्त लाईव्ह येऊ आणि विनरचं नाव आम्ही घोषित करू लाईव्हला प्रॉपर.
येस. हो,
जो कोणी असेल ते जेन्युअन असणार आहे.
दोन्ही शॉपच्या चिठ्ठ्या एकत्र करू, त्यातून आपण ओपन करणार आहोत. First winner T V, smart T V असणार आहे आणि सेकंड विनरसाठी स्मार्ट मोबाईल.
स्मार्टफोन.
सो या लवकरात लवकर पंक्ती मेन्सवेअरला व्हिजिट करा आणि धमाकेदार खरेदी करा आणि ऑफरचा लाभ घेऊन जा. प्रत्येक हां
खूप जास्त दिवाळी ऑफर तर भन्नाटच लावले. अजून फॉर्मलवर ज्या तुम्ही इन्स्टाला रील बघितल्या असतील, फॉर्मल शर्ट पॅन्टवर पण दिवाळी धमाका ऑफर लावली आहे.
यस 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 दिवाळी धमाका ऑफर टाकलेली आहे.
नुसती ऑफर ऑफर.
इंस्टाग्रामला फॉलो करा, अपडेट तुम्हाला त्यावर येत असते. सो या लवकरात लवकर या,
आणि खूप सारी शॉपिंग करा.
करा करा करा.
आणि खूप दिवसानंतर मी गावातल्या शॉपमध्ये
आणि आणि फटाके फटाके पण घ्या, फटाके. तो नाना पाटेकर फटाक्यांचा स्टॉल आपला दुकानाच्या बाहेरच आहे.
हा जे बाहेरच आहे, जो स्टार्टिंगला तुम्ही बघितला.
म्हणजे तुम्ही कपडे पण खरेदी करा आणि फटाके पण पोरांना खरेदी करून जा.
<laughs> चिरनेरच्या शॉपला बऱ्याच दिवसांनी मी तरी आले.
येस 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 बरेच दिवसांशी आले आणि माझी धावपळ होते भरपूर, इकडे तिकडे इकडे तिकडे, एक दिवस इकडे दोन दिवस तिकडं.
हा, खूप दिवसानंतर. <laughs>
मस्त कोंबड्याचा रस्सा पिन चोवीस तारखेला.
दिवाळी झाल्या बघा.
चल
आणि हा बॉक्स भरला पाहिजे आणि ही टी व्ही आणि मोबाईल तुम्ही घेऊन गेले पाहिजेत.
भरला पाहिजे. यस आहेतच
हे गिफ्ट तर आहेतच, पण हा मोठा गिफ्ट आहे, तो पण घेऊन जा तुम्ही, तुमच्यासाठीच आहे.
आहे.
<laughs>